Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Zombie. Zombieचा मराठीत अर्थ चेतनाहीन, उदासीन व्यक्ती, मृतवत व्यक्ती, मृत माणसाला जिवंत करण्याचे सामर्थ्य असलेला अमानवी योनीतील प्राणी किंवा अशा सामर्थ्याने सचेतन केलेले शव होत आहे. Zombieला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Without enough sleep, you will become a zombie at work. दुसरा वाक्य आहे, I walk around like a zombie for most of the day. तिसरा वाक्य आहे, One turns into a zombie in such circumstances. चौथा वाक्य आहे, He just sat in front of the TV all day like a zombie.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.